नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
देवेंद्र फडणवीसांच्या सागर बंगल्यावर घडतंय काय? महाराष्ट्र विधानसभेचं हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये सोळा डिसेंबरपासून सुरू होत आहे. त्याआधी म्हणजेच मंत्रिमंडळ विस्तारासाठी उद्याचा दिवस आहे. पंधरा डिसेंबरला नागपूरच्या राजभवनात संध्याकाळी चार वाजता मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार होणार आहे. दरम्यान या मंत्र्यांच्या शपथविधी आधीच इच्छुक आमदारांकडून मोठ्या प्रमाणात भेटीगाठी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. भाजपसह एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतील इच्छुकांनी देवेंद्र फडणवीस यांची सागर बंगल्यावर जात भेट घेतली आहे. तर शुक्रवारी रात्री उशिरा दीड वाजेपर्यंत अनेक इच्छुक आमदारांनी एकनाथ शिंदेंची देखील भेट घेतली. मंत्रिपद मिळवण्यासाठी जोरदार लॉबिंग सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमदार राजू पाटील देखील सागर बंगल्यावर दाखल झाल्यानं सर्वांच्या भुवया उंचावल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी सागर बंगल्यावर सातारा येथील शिवेंद्रराजे भोसले, कोल्हापूरचे आमदार राहुल आवाडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रकाश सोळंके, भाजपचे माजी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, शिंदे गटाचे संजय शिरसाट, माजी मंत्री संजय राठोड, आमदार कुमार आयलानी, मनसे नेते राजू पाटील, आमदार संतोष दानवे, आमदार नमिता मुंदडा यांनी धाव घेतल्याचं पाहायला मिळतंय.